महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वीज दर वाढ झाल्याने याचा त्रास सामान्य नागरिकांना सहन करावा लागतो आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीद्वारे तीस टक्के अतिरिक्त वीज दर वाढविण्यात आली असून हो यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठे हाल होत आहेत हे विद्युत दर तात्काळ कमी करण्यात यावे ही मागणी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला यावेळी विद्युत उपकरणाची अंत्ययात्रा काढण्यात हा जनआक्रोश अंतयात्रेचा मोर्चा गोंदिया शहरातील मुख्य बाजारात फिरविण्यात आला तर शहरातील मुख्य चौक या ठिकाणी अंतयात्रा ठेवून सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली तर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्याला निवेदन देण्यात आले यावेळी तात्काळ वीज दर कमी करण्यात यावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आली तर या अंतयात्राच्या मोर्चामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या असून महिलांनी आम्हाला पंधराशे रुपये नको वीज दर कमी करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली तर या मोर्चा मध्ये वीज दर कमी करण्यात यावा यासाठी सहभागी झाले होते आमचं जी महिला लोकल आहे सगळ्यात जास्त त्रास महिलाला असते कारण की महिला एक ग्रहणी असते आज आम्हाला जे मंत्री साहेब आहेत त्यांना आम्हाला एक वादा केलं होतं की तुम्हाला बिजली बिल माफ होणार पण ते बिजली माफ माफ नाही झाली उलटा आम्हाला दहा टक्के अजून पर्सेंटेज लागले म्हणजे आपल्याला शंभर अगर रेडिंग आपली चालत आहे ते त्याचं आपल्याला डबल बिल येत आहे तर आम तुम आम्हाला तुमचे पंधराशे नको जे आमचे बिजली बिल वाढत आहे ते आम्हाला कमी करून द्या आणि जे रेडिंग आपली दोन रुपये तीन रुपये युनिट चालवते ती आता तुम्ही दहा रुपये युनिट केली आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महाग बिजली आहे आधी तुम्ही जी एस टी न मारलं महागाईनं मारलं आता बिजली बिलना पण मारत आहे तर आम्हाला सरकारला हे विनंती आहे की तुम्ही बिजली बिल कमी करा कारण की एक ग्रहणी जे आहे घर चालवते त्याच्यासाठी सगळं महाग झालं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्राला विनंती करते की बिजली कमी करा आमच्या हे वितरण चालूच राहणार आहे प्रकारे महाराष्ट्र सरकारने इलेक्ट्रिक दरामध्ये तीस पर्सेंटची वाढव केलेली आहे लोकांना अतिरिक्त शुल्क वसुली करण्यात येत आहे ज्यांच्या बिल दोन है रुपे देता। जैंचा बिल हजार रुपये होता त्यांच्या बिल सात हजार रुपये आठ हजार रुपये येत आहे ते महाराष्ट्र सरकार म्हणजे मनमर्जी वसुली लोकांकडून करत आहे त्याकरिता आपला स आज महावितरण कंपनीच्या यात्रा आपण काढली होती ती ॲक्च्युली जसे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे ग्रह खाता पण आहे ग्रह खाता असल्यामुळे जे महाराष्ट्रात आता तुम्ही बघून आले जे मा बदलापूरला झालं आहे मालेगावमध्ये जे पुतळा शिवाजी महाराजचा पुतळा लावला ते पण आताच आठ महिन्यात कोसळलं आहे आणि अशी खूपशी घटना आहे जे महाराष्ट्रात आता महिलांसोबत होत आहे ज्यामुळे गृहमंत्र्यांच्या स्तिफा मागत आहे आणि गृहमंत्री जे ऊर्जामंत्री सध्याच्या परिस्थितीत आहेत तर त्यांनी या ऊर्जाच्या म्हणजे जे बिल आहे लोकांवर लोकांचे जे बिल देत आहेत त्यांच्यावर कंट्रोल करावे असं आमच्या ऊर्जामंत्रीची मागणी आहे हा सहयात्रा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे झाली आहे हा सरकार आमच्या महाराष्ट्रात राहणार आहे महाराष्ट्रात मध्ये जे विद्युत आहे त्याच्या उत्पादन भर जास्त प्रमाणे होत आहे पण पूर्ण देशात सर्व जास्त बिजल्याचं जा बिल कुठं हो निघित आहे लोकांना ते महाराष्ट्र आहे ते महाराष्ट्र आमच्या लोकांना आमच्या बहुभेटींना पंधराशे रुपयेचे जे, जे लालच देतात पण एक घराचं बिल ते दोन लट्टू लावतात त्याचं बिल कमीत कमी तीन हजार येतात मला सांगा हा कशी सरकार आहे लोकांच्या लुटणारी आहे की आमच्या भाऊ बहिणींना फक्त लालच देऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जे संविधान दिलं त्याच्या ओटच्या माध्यमांनी आपल्याकडे आकर्षित करणारा बिल आहे हा सरकार लोकांना लुटतात एक जेबामध्ये पंधरा सौ टाकतात आणि दुसऱ्या झेब्याचं आमच्या चार हजार पाच हजारचं बिल पैसे काढतात हा सरकार लोकांच्या लुटणारी सरकार आहे हा सरकार लोकांना फक्त आता या लाडली बहिणासोबत एक आणखीन घोषणा केली होती की कि आपला किसान भाऊ आहे त्याच्या बीज बिजली बिल माफ करायचा होता त्याच्या आतापर्यंत कोणत्याही प्रा विज्ञापन न दिला त्याच्याबद्दल काही बोललं नाही काय हा डबल पॉलिसी खेळणारे लोक बसलेले आहे का हे मिंदे सरकार लोकांना बेकूब बनारी सरकार आहे सुनील कावडे स्टिंग ऑपरेशन न्यूज गोंदिया